तुमचं अ, हार्दिक अभिनंदन, अ, कारण पहिलंच मैदान ही गाडी पाहिली आणि फायनलचा गुलाल घेतला, काय आनंद आहे दादा?
आज आनंद तर अ, भरपूर आहे, कारण आज अ, अखंड हिंदुस्थानाची इच्छा होती का हे दोन्ही वाघ एकत्र आले तर काय होईल. मग एकत्र आल्यानंतर क- दाखवलं त्यांनी का त्यांचं काय रुतबा आहे, काय पळले.
दादा, हे सर्व प्रेम आहे जनतेचं, काय म्हणजे खाली झोपायला चालेल तेव्हा एवढं म्हणजे एवढी गर्दी झाली, काय काय सांगाल?
अखंड आयोजकांनी खाली सांभाळून घेतलं पाहिजे.
बर.
हे माझा फॅन फॅमिली कुटुंब आहे, का आम्ही काही घरातून आणत नाही, हे सगळे प्रेमाने आणि आशीर्वादाने मिळालेले आहेत सर्वजण. तुम्ही त्यांच्यावर हात सोडणार का काय करणार, तर आम्ही याच्या पुढे कुठल्या मैदानाला येणार नाही. कारण की काय होतंय, पाच मिनिटं फक्त वेळ जातो, बरोबर आहे का नाही? आज पेडगावचा एवढा मोठा मैदान झाला, त्याच्यामध्ये किती दंगा झाला, काय झाला, मैदान पार पडला का नाही शिस्तबद्ध? मग इथे पण तसंच आहे. खाली एवढाच का जे आयोजक आहेत त्यांना विनंती करतो आम्ही का आमचे जो बकासुर आणि मथुर आज अ, चार वर्षानंतर एकत्र पळाल्यात, तर अ, कुठेतरी त्यांचा एन्जॉयमेंट जनतेला घेऊ द्या ना. हा त्या हा.
बाई, जी इच्छा अ, भारत आपलं सॉरी मथुर प्रेमी आणि बकासुर प्रेमीची इच्छा होती की ही जोडी पळावी आणि आज ही जोडी फायनलला पात्र झाली. आज एक नंबर करणार का, काय सांगाल?
बघा, मी आधीच काय बोललो होतो, मला नुसता गट पास केला तरी मी समाधानी आहे, आहे का नाही? मी आधीच तुम्हाला बोललो होतो.
बरोबर.
आता फायनलमध्ये अं, काही होऊ द्या, जी अपेक्षा होती फक्त आम्हाला गुलाल भेटला रे, गुलालामध्ये आम्ही खुश आहे.
दादा, अ, बबलू चाचांशी बोलणं झालेलं तुमचं म्हणाला फायनलच्या आधी, सेमी फायनलच्या आधी काय बोलणं झालेलं एक्झॅक्टली?
मी बबलू चाचांना क्लिअर कट बोललो होतो, एक हातात बैल पकडणार, एक हातात हाकलणार, ही हाकलणी मला बिलकुल आवडली नाहीये. क्लिअर कट बोलतो मी स्पष्टपणे. माझा बैल काय कमी पळाला तिथेच व्यसन कापून सोडून देईल मी मैदानामध्ये. बबलू चाचांना मी क्लिअर कट बोललो होतो, दोन्ही बैलांना आणा, काय हातात ठेवायची आवश्यकता नाही, कमी पळाला इथे व्यसन सोडून देईल मी. बबलू चाचांना बोललो. मग बबलू चाचा बोलले कसे हाकलो, मी बोललो दोघांना ठोका, काय आहे? दोघांना ठोका, कमी पडला तर मला नंतर येऊन भेटायचं ना बोलायचं. मग आता तुम्ही बघितलं असेल.
दादा, चाचांना लागलेलं पेडगाव मैदानामध्ये, तरी पण आज अ, म्हणजे एक अ, मथुर आणि बकासूरच्या प्रेमापोटी.
अहो, कोण संधी सोडेल ही, कोणत्या जाकी सोडेल ही संधी? आज इतिहासामध्ये नोंद केली जाईल या क्षणाची, या दिवसाची, लक्षात घ्या. खाली एवढाच का लेट झालाय आमच्याकडनं, दोन्ही मालकांकडनं. आज एकत्र आल्यात आनंदाचा दिवस आहे.
आणि दादा
खाली एवढीच इच्छा आहे का मथुर आणि बकासुर फॅन फॅमिली कुटुंबाने सगळ्यांनी एकत्रित राहा याच्या पुढे, हाच संदेश देतो मी.
ओके.
आणि दादा, सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे की आज जी गाडी नोंदवली होती ती बकासुर आणि मथुर फॅन्स क्लब ह्या नावानं नोंदवली होती, त्याबद्दल काय सांगाल दादा?
हो हो हो. अहो, त्या त्यांचेच दोन्ही बैल आहेत, जेवढी फॅन फॅमिली कुटुंब आहेत त्यांचेच तर दोन्ही नंदी आहेत, मग त्यांच्याच नावाने पळणार आज.
दादा, अ, निसर्ग पण अ, या अ, जोडीला बघून म्हणजे त्याला पण खुश झाला असं म्हणावं लागेल, कारण अ, पाऊस चालू झालाय. काय सांगाल, म्हणजे कुठेतरी अ, देवाला पण आवडली ही जोडी पाहताना म्हणायला लागेल.
हो हो हा निसर्गाचा काय आहे आता त्याचा जो टायमिंग आहे त्या टायमाला तो प्रत्येक ऋतू दाखवणार. उन्हाळ्याला ऊन पडणार, पावसाळ्यात पाऊस पडणार, थंडीचे थंडी पडणार, त्याचे दिवस आहेत, त्याच्यामुळे आपण काहीच बोलू शकत नाही.
भाई, जाता जाता एक शेवटचा प्रश्न थोडक्यात.
अरे अरे अरे
सेमी झाला, सेमीला गाडी कशी पडली, किती स्पीड लागलं आणि तुम्हाला काय वाटलं त्यावेळेस सेमीला का गाडी पडल्यानंतरची काय भावना आल्या तुमच्या?
मला एकच माहिती आहे, सेमी मथुर सोडत नाही. खाली यांनी लोकांनी सगळ्यांनी माझा ऐकला पाहिजे थोडा.
भाई, एक अनुभव म्हणून काय सांगायला बैलगाडी मालक म्हणून?
अनुभव भरपूर आहे, अनुभव एवढा आहे का काही जिथे जिथे थोडा मार खाल्लेला आहे मथुरने तेव्हा तेव्हा त्या चुकींचा मी त्यांचा पहिले सगळ्या गोष्टींचा मी अ, अनुभवानुसार त्यांना बोललेलो होतो. ड्रायव्हर असो, अ, आमचे पोरं असू द्या नाही तर कोणी असू द्या, प्रत्येकाला मी बोललो होतो असं असं होणार.
अं, दादा, तुमच्या या संकल्पनेमुळं अं, बैलगाडी क्षेत्राला एक चांगली कुठेतरी वाटचाल निर्माण होते असं म्हणावं लागेल. आणि अं, खरंच अं,
यामध्ये काय होतंय, दुश्मन्या राहत नाही, यामध्ये कुठेतरी गोडी गुलाबा होतो, दोन कुटुंब एकत्र होतात, अखंड महाराष्ट्र एकत्र होतो. मग त्याच्यामुळे आम्हाला आनंद आहे का आमच्यामुळे अखंड महाराष्ट्र जर एकत्र होत असेल आणि आ- एवढी जे फॅन फॅमिली कुटुंब आहेत, सगळी जनता एकत्र होत असेल, त्यामध्ये आम्हाला खुशी आहे ना, त्यांचा आशीर्वाद सुद्धा लागेल.
नक्कीच. भाई, आता मथुर फॅन क्लब महाराष्ट्र राज्य आणि बकासुर फॅन क्लब महाराष्ट्र राज्य, काय सांगाल दोन्ही फॅनला, दोन्ही बैलांच्या फॅनला काय सांगाल जाता तुम्ही आता?
जाता जाता एकच सांगेल का जेवढे पण फॅन फॅमिली कुटुंब आहे, प्रत्येकाचे नंदी असणार, या प्रत्येक नंदीचे प्रत्येकजण अ, चाहते असणार. तर प्रत्येकाने जर असं केलं ना, असं वागलं, एकत्र पैऱ्यामध्ये पळाले तर आपले शर्यती क्षेत्राला खूप गोडवा येईल आणि शर्यती क्षेत्र हा उंच भरारी घेईल.
आणि दादा, आपल्याला ही जोडी पुन्हा एकदा पळताना कुठं पाहता येईल?
शंभर टक्के आहे. जिथं जिथं मैदान असेल, अ, मोहिल मला फोन करेल, त्या त्या मैदानाला मी बिंदास कधीही बैल घेऊन येईल.
दादा दादा जेव्हा तुमच्या मित्रपरिवारांना कळालेलं की अं, ही जोडी पळणार आहे, त्यावेळेस त्यांच्यामध्ये काय आनंदाचं वातावरण होतं आणि काय संभाषण झालेलं? म्हणजे तुमचे जे क्लोज मित्र आहेत, काय सांगाल त्याबद्दल?
कसं असतं माहिती आहे का, माझा असं असतं का लास्ट शब्द माझा असतो. एखादा शब्द जर माझ्या मुखातून गेला मग तिथे ती माझ्यामध्ये खुशी आहे, तीच माझ्या मित्रपरिवारामध्ये खुशी आहे आणि तीच खुशी माझ्या कुटुंबामध्ये आहे. आणि आतापर्यंत माहिती आहे मी जिद्दी आणि हट्टी असल्यामुळे अं, माझ्या खुशीमध्ये सगळेजण म्हणजे माझा मित्रपरिवार ते समाधानी असतात. का कारण की मी कधी चुकीचा वागलोच नाही आणि चुकीचा कधी काय असा केलाच नाही. जर कधी चुकीचा वागलो तरी मी अं, स्वतःहून लहान होऊन माफी मागतो.
नक्कीच. भाई, अं, रणवीरचा आणि राजवीरचा काय फोन झाला का?
तेच विचारणार होतो आता.
अं, ते स्कूलला गेले होते, अं, तीन चार वाजता, चार वाजता स्कूल सुटते त्यांची,
हा.
बर
मग चार वाजता सकाळी आठला जातात.
बर बर
मग मिसेसचा फोन आला होता, अं, माझ्या लक्ष्मीचा.
हा.
ती नेहमी तिला आवड असते ना, ती तिची पण खूप इच्छा होती मथुर आणि बकासूर पळावा.
बर.
पेडगावलाच इच्छा होती, ती मला बोलत होती का तुम्ही मथुर आणि बकासूर का नाही पळवला.
अं, ते लोक बोलत होते ना बकासुर आणि मथुर पलवायचं. मी बोललो या नाही, पहिले दुसऱ्या मैदानाला पलवायचं होतं, त्याच्या पुढच्या मैदानाला आपण लवकरच पळू.
नक्की. भाई, आता चार वाजून पाच मिनिट झालेत. अं, रणवीर राजू घरी पोहोचले असतील का?
हो, आता घरी पोहोचले असतील.
कॉल कराल तुम्ही आणि खुशखबर द्या हीच सदिच्छा करतो.
खुशखबर.
नाही, ते ऑलरेडी ते ब- माझी मिसेस टीव्हीवरच असते,
लाईव्ह मध्ये
मला वाटतंय भाई अं, त्यांच्या स्कूलमध्ये खुशखबरी गेटच्या बाहेर आले त्यांना भेटले असेल खुशखबर की बकासुर आणि
ती बघूनच बघतच असते. नाही, स्कूलमध्ये हे सर्व केलं तर मला जायला लागेल स्कूलमध्ये, कारण की ओमकार इंटरनॅशनल स्कूल आहे, वर्ल्डमध्ये सगळ्यात एक नंबरला स्कूल आहे.
<laughs> नक्कीच. बरोबर. हा.
अं, कारण की आपल्याला असं वाटतं प्रत्येकाचा मुलगा पाहिजे आणि चांगल्या पोस्टला गेला पाहिजे. प्रत्येक वडिलांची, आई वडिलांची इच्छा असते, अपेक्षा असते. तशीच माझी सुद्धा इच्छा आहे का थोडाफार शिकून अं, लोकांची सेवा केली पाहिजे आणि चांगला बिझनेस करून अं, चांगलं नाव केलं पाहिजे.
नक्कीच भाई, आता शुभेच्छा फायनल साठी. आज एक नंबर व्हावा.
धन्यवाद.
हीच सदिच्छा.
धन्यवाद.